नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता पंधरा जानेवारी नंतर पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, अनेक लाभार्थी या पी एम किसान योजनेपासून वंचित राहणार आहेत. सोळावा हप्ता त्यांना दिला जाणार नाही. तुम्हाला चार कामे पंधरा जानेवारीपर्यंत पूर्ण करण्यासाठी सांगले जात आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून वारंवार आव्हान सुद्धा केलं जात आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून एक मोहीम राबवली जात आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून पी एम किसान योजनेअंतर्गत सहा हजार रुपये, महाराष्ट्रातून तुम्ही जर असाल तर तुम्हाला वार्षिक बारा हजार रुपये शंभर टक्के अनुदानावरती दिले जात आहेत. त्यासाठी तुम्हाला चार कामे तात्काळ पूर्ण करायची आहेत. पंधरा जानेवारी ही शेवटची तारीख ठरवण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता कोणते काम आहेत या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पी एम किसान योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला पहिलं काम पूर्ण करायचं आहे, पी एम किसान योजनेमध्ये नोंदणी करायची आहे. मित्रांनो, तुम्ही जर पात्र असाल, तुमच्या नावाने शेती असेल तर तुम्हाला नोंदणी करण्यासाठी माही सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र, तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय या ठिकाणी जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता किंवा तुम्ही स्वतःसुद्धा पी एम किसान योजनेच्या अधिकृत पोर्टलच्या माध्यमातून नोंदणी करू शकाल. आता मित्रांनो, तुम्हाला जर वार्षिक तुम्ही महाराष्ट्रातून असाल बारा हजार रुपये तुम्हाला जर पाहिजे असतील तर पंधरा जानेवारीपर्यंत तुम्ही नोंदणी करू शकाल, अशी माहिती केंद्र सरकारच्या माध्यमातून सध्या जी मोहीम राबवली जात आहे या मोहिमेमध्ये सांगण्यात येत आहे. आता त्यानंतर दुसरं काम तुम्हाला पूर्ण करायचं आहे तो म्हणजे ई के वाय सी पूर्ण करणं आवश्यक आहे. अनेक लाभार्थी पी एम किसान योजनेमध्ये आतापर्यंत ई के वाय सी केलेले नाही आहेत. अशा लाभार्थ्यांनी ई के वाय सी तात्काळ करून घेणं गरजेचं आहे. तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही ई के वाय सी करू शकता पी एम किसान योजनेच्या पोर्टलवरती जाऊन, किंवा माही सेवा केंद्र असेल, आपले सरकार सेवा केंद्र असतील किंवा कोणत्याही कम्प्युटरवरती जाऊन तुम्ही ई के वाय सी करू शकाल. मित्रांनो, त्यानंतर तिसरं काम तुम्हाला पूर्ण करायचं आहे, तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करणं आवश्यक आहे. अनेक लाभार्थी आतापर्यंत आधार लिंक केलेले नाही आहेत. अशा अनेक लाभार्थ्यांना पी एम किसान योजनेचा हप्ता सुद्धा दिला जात नाही आहे. हप्ता कंटिन्यू तुमच्या खात्यामध्ये मिळवण्यासाठी किंवा आतापर्यंत जर सलग तुम्हाला जर मिळत असतील, जर तुमचं आधार कार्ड लिंक असेल बँकेला तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही आहे. किंवा ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत हप्ता मिळत नाही आहे आधार लिंकच्या अभावी तुमचा जर हप्ता तुरटीमध्ये पडला असेल तर अशा शेतकऱ्यांनी पंधरा जानेवारीपर्यंत पोस्ट ऑफिसमध्ये जा, त्या ठिकाणी एक नवीन खातं खोला किंवा तुमचं जर खातं त्या ठिकाणी असेल तर त्या खात्याला आधार लिंक करून घ्या. ऑटोमॅटिक आधार लिंक जेव्हा तुम्ही नवीन खातं खोलला तेव्हा त्या ठिकाणी आद ऑटोमॅटिक तो लिंक केला जातो. परंतु त्या ठिकाणी जर तुमचं खातं ऑलरेडी असेल तर अशा शेतकऱ्यांना एक माहिती सांगायची आहे, त्या ठिकाणी बँकेत गेल्यानंतर डी बी टी अंतर्गत येणारे सर्व पैसे मला पोस्ट ऑफिसच्या खात्यामध्येच पाहिजेत किंवा ज्या खात्यामध्ये तुम्हाला पाहिजेत अशा शेतकऱ्यांनी त्या बँकेत जा आणि त्या बँकेत सांगा डी बी टी अंतर्गत येणारे सर्व पैसे मला याच खात्यामध्ये पाहिजेत असं सांगा. आधार लिंक करायला लावा आणि आधार जो आहे एन पी सी आयला लिंक करण्यासाठी सांगा. म्हणजे तुमचे येणारे पैसे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असो या पी एम किसान सन्मान निधी योजना असो किंवा या व्यतिरिक्त सरकारी योजनेचे पैसे सर्व त्याच तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात. मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला चौथं काम पूर्ण करायचं आहे, तो म्हणजे लँड सीडिंग पूर्ण करणं आवश्यक आहे. अनेक लाभार्थ्यांना लँड सीडिंग म्हणजे नेमकं काय आहे हे माहिती नाही आहे. लँड सीडिंग म्हणजे तुमच्या जमिनीची नोंद पी एम किसान योजनेच्या पोर्टलवरती करणं आवश्यक आहे. मित्रांनो, जेव्हा ई के वाय सी सुरू झाली तेव्हा अनेक लाभार्थी या लँड सीडिंगच्या अभावी अपात्र झालेले आहेत. मग अशा लाभार्थ्यांना परत पात्रमध्ये घेण्यासाठी लँड सीडिंग यस करणं आवश्यक आहे. आता लँड सीडिंग कोणत्या ठिकाणी यस करायचं हे समजून घ्या. मित्रांनो, लँड सीडिंग जी काही नो आहे ती यस करण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये जायचे किंवा तलाठी कार्यालयामध्ये तुम्हाला जायचे. त्या ठिकाणी वेगळी ऑफिस बनवलेली असेल. तुम्हाला तुमच्या जमिनीचा सातबारा, आधार कार्ड, बँकेचा पासबुक आणि मोबाईल नंबर तुमच्यासोबत असणं आवश्यक आहे. देऊन टाका, तुमचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम पूर्ण होईल आणि येणारे हप्ते आणि जे काही हप्ते तुमचे रुकलेले आहेत ते हप्ते सहजरित्या तुमच्या खात्यामध्ये घेता येईल. अशा पद्धतीने पंधरा जानेवारीपर्यंत तुम्हाला हे चार कामे पूर्ण घ्यायची आहेत. केंद्र सरकारच्या माध्यमातून मोहीम राबवली जात आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून वारंवार आव्हानसुद्धा केलं जात आहे. मित्रांनो, या संदर्भात मी कालच एक व्हिडिओ घेतला, तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या, सर्व डाऊट तुमचे क्लिअर होतील. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.